श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या सर्व भक्तांना माझा स्वामी समर्थ. स्वामी स्वामी चरणी मी प्रार्थना करते की आता जे काही युद्ध चालू आहे पाकिस्तानमध्ये आणि आपल्या भारतामध्ये, तर या युद्धामध्ये आपला भारत नक्कीच जिंकावं आणि आपले जे सैनिक आहेत, भारतीय सैनिक, तर ते सुखरूप घरी यावेत. कारण की खूप जण जे आहेत आपल्या सैन्यामध्ये भरती झालेले आहेत, कुणा कुणाला मुलगा आहे, कुणाला मुलगी आहे, कुणाचे लेकरं आहेत, खूप सारं कुणाचं काय आईवडील आहे, तर घरी सगळ्यांचं सगळ्यांचं काही काही आहे घरी. तर माझी स्वामीचरणी प्रार्थना आहे की ज्या पण लेडीज आहे की ज्यांचे हजबंड हजबंड सैन्यामध्ये भरती झालेले, तर ठीक आहे, त्यांनी स्वामीला हात जोडून प्रार्थना करावी की स्वामी तुम्ही माझ्या हजबंडला, किंवा तुमचं कोण किंवा हजबंड असेल, तुमचा भाऊ असेल, तुमचे वडील असतील, तुमचं कोणीही असो, त्यांचं नाव घेऊन तुम्ही स्वामीला प्रार्थना करा की स्वामी माझ्या माझे जे कोणी आहे, समजा कोणी हजबंड असतील तर ते भाऊ कोणी असो, तर त्यांना सुखरूप घरी आणा, या युद्धामध्ये आमचा विजय होऊ द्या स्वामी. आणि स्वामी तुमचा आशीर्वाद स्वामी माझ्या घरावर असू द्या, माझ्या संसारावर तुमचा आशीर्वाद असू द्या. तुम्ही अशी प्रार्थना स्वामीला नक्की करा, नक्की स्वामी तुमची प्रार्थना ऐकतील आणि तुम्हाला नक्की तुमच्या प्रार्थनेचं फळ स्वामी तुम्हाला देतील. तर मी जे व्हिडिओ बनवत आहे तर ते नक्की तुमच्यासाठीच आहे, कारण की अशा खूप काही लेडी आहे की लेडीज आहे की त्यांना खूप टेन्शन येत असेल, खूप डिप्रेशनमध्ये जात असेल. तर मला असं वाटतं की तुम्ही चिंता करू नका, चिंता केल्याने काही नाही होत, उलट आपल्याला टेन्शन येत असतं, आपले हार्ट रेट वाढत असतात. तर त्यामुळं काय केलं पाहिजे आपण, स्वामींची सेवा करा. तुम्ही तुम्ही स्वामींचं मुखामध्ये नाव ठेवा, स्वामींचं हर वेळेस तुम्ही स्वामींचा जप करा, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. बघा तुम्हाला नक्कीच तुम्हाला नक्कीच स्वामींची सेवा तुम्ही जर केली तर नक्कीच तुम्हाला स्वामी फळ देतील. तर माझ्या बाबतीत पण तसंच घडतं. मी स्वामींना खूप प्रार्थना करते की स्वामी, आमचं कोणी नाही आहे सैन्यामध्ये, पण तरी मी प्रार्थना करते स्वामींना की, कारण की माहिती का, आपले भारतामध्ये खूप गरीब कुटुंब आहे आणि खूप गरीब परिस्थितीतूनच सगळे काही वर आलेले. त्या परिस्थितीमधून आपले लेकरं आईवडील घरी सोडून ते मुलं सैन्यामध्ये लढण्यासाठी गेलेले, ते सैन्यामध्ये भरती झालेले, की त्यांची मी आभार मानते. ते बिचारे आपल्यासाठी, ते आपल्या पब्लिकला म्हणजे आपल्याला वाचवण्यासाठी ते ब बॉर्डरवर आहेत आणि लढू लागले आहेत. तर हे खूप झालं, हे खूप मोठे कष्ट करू लागले ते आपल्यासाठी. तर त्यामुळे मी स्वामींना प्रार्थना करू लागले की स्वामी ते बिचाऱ्यांना तुम्ही युद्धामध्ये जिंकवा आणि त्यांना कशाची हानी नका पोचू देऊ, त्यांना सुखरूप घरी पोचवा त्या बिचाऱ्यांना, जे कोणी ते आपल्यासाठी एवढं करताय स्वामी. तर स्वामी तुम्ही माझी प्रार्थना स्वीकार करा. त्याच्यामुळे मी हा व्हिडिओ बनवले की ज्या कुणी लेडीज असतात त्यांनी चिंता न करता स्वामींची प्रार्थना करा. त्या लेडीजनीच नाही तर सगळ्यांनी करा. माझं असं म्हणणं आहे की सगळ्यांनी आपल्या आपल्या भारता आपल्या भारतावरचं प्रेम दाखवा, कारण की आपला भारत हा विविध यांनी समृद्ध आहे. आपल्या भारतामध्ये कशाची कमी नाही. आपल्याकडे जे काही आपली जीवनशैली आहे, आपल्याकडे जे काही आहे नॅचरली जे आहे आपल्या भारतामध्ये, ते खरंच आपण या भारत देशामध्ये जन्म घेतला ही खूप मोठी गोष्ट आहे आपल्यासाठी. तर त्यामुळं तुम्ही प्रार्थना करा स्वामींना की स्वामी आम तुमच्या घरचे कोणी असो मिलिटरीमध्ये भरती जरी झाली असेल सैन्यामध्ये, त्यांच्यासाठी करा प्रार्थना. पण तुम्ही आवर्जून सांगते, तुम्ही स्वामींना नक्की प्रार्थना करा, स्वामी नक्की तुमची प्रार्थना ऐकतील. आणि मी पण स्वामींना प्रार्थना करते की स्वामी याच्यामध्ये कुणाही एकाही भावाला स्वामी हानी हानी नका पोहोचू देऊ, सगळ्यांना सुखरूप घरी पोहोचवा स्वामी, आणि हे युद्ध लवकरात लवकर संपू द्या. आणि त्या पाकिस्तान आणि त्या पाकिस्तानमधल्या लोकांना पण स्वामी तुम्ही चांगली बुद्धी द्या, जेणेकरून आपल्या भारताचं काही नुकसान न होवो, हीच स्वामीचरणी मी प्रार्थना करते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझे जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि शेअर करा, पण लाईक करायला विसरू नका आणि कमेंट करा की तुम्हाला कोणते प्रकारचे व्हिडिओ पाहिजेत. माझे जे अनुभव आहे मी तुम्हाला शेअर केलेले आहे, दोन तीन व्हिडिओ मी टाकलेले आहेत, तर प्लीज मला पण सपोर्ट करा, कारण की माझ्या पण घरची जी परिस्थिती ती खूपच म्हणजे स्वामींच्या याने तर चांगलंच झालं आहे, म्हणजे बरं झालं आहे. पहिले खूपच परिस्थिती होती माझी, डेंजर होती, म्हणजे मी सांगूही शकत नाही. तर स्वामींच्या आशीर्वादाने जे काही आहे, जे काही मला दिलं आहे स्वामींनी तेच, आणि जे काही मी हे व्हिडिओ टाकत आहे तर ते स्वामींची कृपा आहे की स्वामींनीच मला बुद्धी दिली आणि यूट्यूबच्या मार्फत मी तुमच्यापर्यंत पोहोचते आणि अशा बहिणींपर्यंत पोहोचते की ज्यांच्या जीवनामध्ये खूप काही प्रॉब्लेम आहेत, तर त्यांनी नक्की मला कमेंटमध्ये शेअर करा आणि मला सांगा, म्हणजे मी ते प्रॉब्लेम्स घेऊन मी त्याचा आन्सर तुम्हाला नक्कीच द्यायचा प्रयत्न करेन. आणि माझे व्हिडिओ जर आवडलेच तर सबस्क्राईब करा, प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक करा, कमेंट करा. तर हे जे आहे, हे जे युद्ध चालू आहे पाकिस्तान आणि आपल्या भारताचं, तर मी प्रार्थना करते की स्वामीचरणी खूप जे काही सैनिक आहे बिचारे, तर त्यांनी सुखरूप घरी यावं, कुणालाही इजा न व्हावी, सगळ्यांनी शांतते शांततेचा श्वास घ्यावा. माझं म्हणणं आहे की देवाने आपण जे काही खातो, जे सगळं आपापल्या घरचं, जे कुणाला चटणी मिरची, कुणी कशात, कुणी कसं काय, कुणी कसं खातं, पण जे कुणीही राहता जसे सुखरूप राहता, पण स्वामी सगळ्यांना चांगलं जीवन द्या, सगळ्यांना चांगलं आरामात ठेवा. बाकी काही नाही मागत स्वामी, जे काही चटणी मिरचीमध्ये चालू आहे सगळ्यांचा संसार तसं चालू दे स्वामी, पण कुणालाही इजा नका पोहोचू देऊ, हीच मी स्वामी चरणी प्रार्थना करते. आणि धन्यवाद. माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा.